नमस्कार. पूर्व मध्य अरबी समुद्रात कोकण आणि गोवा किनारपट्टीवर कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली असल्यामुळे पुढील छत्तीस तासात ही प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असून त्याची तीव्रता आणखी वाढणार असून याचे चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. याच प्रभावामुळे महाराष्ट्रातील ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, बीड, परभणी, नांदेड, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा पुढील पाच दिवस अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त राहण्याची शक्यता असल्यामुळे कोकणातील जिल्ह्याला जोरदार वादळी ऑरे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, अहिल्यानगर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस पाऊस चालूच राहील अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.